नमस्कार, ॲग्रोवनच्या शेतमार्केट पॉडकास्टमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. आज आपण सोयाबीन, कापूस, कांदा, गहू आणि केळी या पिकांच्या बाजाराचा आढावा घेणार आहोत. सुरुवात करूया सोयाबीनपासून. देशातील बाजारात सोयाबीनच्या भावावरील दबाव कायम आहे. बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला सरासरी प्रति क्विंटल 4000 ते 4200 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. तर प्रक्रिया प्लांट्सने आपले खरेदीचे भाव आज 4400 ते 4450 रुपयांच्या दरम्यान काढले होते. तर NCDEXच्या खरेदी केंद्रांवर आज 4390 ते 4450 रुपयांच्या दरम्यान भाव होता. आंतरराष्ट्रीय बाजारातील सोयाबीनमध्ये देखील चढउतार सुरू आहेत. ही स्थिती आणखी काही दिवस राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. आता बघूयात कापूस बाजारात नेमकं काय घडतंय. देशातील बाजारात कापसावरील दबाव कायम आहे. कापसाला आजही देशातील बाजारात 6700 ते 7200 रुपयांच्या दरम्यान सरासरी भाव मिळाला. वायद्यांमध्ये शुक्रवारी 55,900 रुपये प्रतिखंडीवर बाजार बंद झाला होता. आंतरराष्ट्रीय बाजारातील वायदेही 70.77 सेंट प्रतिपाऊंडवर होते. बाजारातील कापसाची आवक पुढील काळात वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाजारातील चढउतार कायम राहील असा देखील अंदाज आहे. कांद्याच्या सरासरी भावात नरमाई कायम आहे. कांद्याच्या भावात चढउतार मागील 15 दिवसांपासून वाढले आहेत. देशातील बाजारात कांद्याची आवक कमी आहे, पण सरकार मोठ्या बाजारांमध्ये कांद्याचे भाव कमी करण्यासाठी स्वतः विक्री करत आहे. त्याचा परिणाम कांदा भावावर दिसून येतोय. कांद्याला सरासरी 4000 ते 5000 रुपयांच्या दरम्यान सध्या भाव मिळतोय. कांद्याच्या भावातील चढउतार कायम राहतील असा अंदाज देखील कांदा बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. देशातील बाजारात गव्हाचे भाव मागील काही दिवसांपासून स्थिरावले. गव्हाला सध्या सणांची मागणी आहे. गेल्या हंगामात देशात गव्हाचे उत्पादन घटले होते. तसंच सरकारकडे गव्हाचा स्टॉक कमी आहे. बाजारातील गव्हाची आवकही कमी आहे, त्यामुळे गव्हाचे भाव स्थिर आहेत. सध्या गव्हाला प्रति क्विंटल 2500 ते 3000 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. ऐन रब्बी पेरणीच्या काळात गव्हाचे भाव चांगले असल्याने पेरा वाढू शकतो असा अंदाज देखील अभ्यासक व्यक्त करतायत. राज्यात केळीच्या दरात सतत चढउतार होत आहेत. बाजारातील केळीची आवक कमीच आहे. तसंच पुढील काळात आवक कमीच राहण्याचा अंदाज आहे. राज्यात केळीला सध्या 1200 ते 1900 रुपयांच्या दरम्यान भाव मिळतोय. पुढच्या काळात केळीला आणखीन मागणी राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे दरात देखील वाढ होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. केळी आवकेत पुढे वाढ होणार नाही अशी स्थिती आहे. नवती बागांमधून केळीची आवक डिसेंबर जानेवारी सुरू होईल, तर पिलबाग केळीमधील आवक हे डिसेंबरमध्ये सुरू होईल. या दर्जेदार केळीचा सध्या तुटवडा आहे. त्यामुळे केळीच्या दरात सुधारणा होण्याची शक्यता कमीच आहे असा अंदाज व्यक्त केला जातोय. हे होतं आजचं आपलं शेतमार्केट पॉडकास्ट. शेतमार्केट पॉडकास्टमधून आपण आपल्या महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.